बशीरुज्जमा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
बशीरुज्जमा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे आयोजित वैद्यकीय, शैक्षणिक, वकील, फार्मासिस्ट या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या अतुलनीय सेवेसाठी राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे होते. यावेळी माजी महापौर आरिफ शेख, विद्यापीठाचे ॲडव्होकेट जावेद खैरदी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, डॉक्टर विजय कानेटकर, डॉक्टर प्रदीप सिंगल, सलाउद्दीन शेख, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, मुख्याध्यापक अब्दुल करीम रचभरे, साजिद शहाभाई, मुख्याध्यापिका बिस्मिल्ला कलबुर्गी, सौ आर बी नारायणकर, शहर मध्य अध्यक्ष जावेद शिकलकर, राजू हुंडेकरी, मुनाफ शेख, राष्ट्रवादी काँग्रेस युवा अध्यक्ष सरफराज शेख, सोलापूर सांस्कृतिक सेल अध्यक्ष राकेश सोनी यांची उपस्थिती होती.
हर हिंदू मुस्लिम लोग इसमें ऑब्जर्व करते रहते हैं. मेरे को लगता है कि एक ऐसा ही मुस्लिम कार्यकर्ता हमारा है, हर हिंदू के घर में उसका एक नाम होता है, हर हिंदू के घर में उनका एक नाम है. मैंने खुद देखा हुआ है और मैंने उसको आजमाया है. और डॉक्टर कानेटकर के बारे में जो बोला गया तो सोलापुर का बहुत पुराना रिश्ता कानेटकर के साथ के साथ में है. मैं शुभेच्छा देता हूँ.
खऱ्या अर्थानं सत्कार पुरस्कार हे उगं घरात बसल्यानंतर कुणालाही मिळत नसतात. ते मिळण्याकरता काहीतरी सामाजिक दायित्व ठेवून आपण आपल्या हातून काम करावं लागतं आणि तुम्ही केलेल्या कामाला कुणीतरी त्याची दाद द्यायची असते, कुणीतरी त्याला शाबासकीची थाप पाठीवर टाकायची असते. त्याच्यामुळं आयोजकांनी गेल्या वर्षी पण मी या कार्यक्रमाला उपस्थित होतो. समाजातले जी काही हिरे आहेत, ज्यांनी ज्यांनी खूप समाजासाठी काहीतरी मानवतावादी काम केलेलं आहे, अशा लोकांना एकत्रित आणून त्यांचा सन्मान सोहळा करण्याचं काम आयोजकांनी केलं. मी खरंच त्यांचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा, कारण हा कार्यक्रम करण्यामागं कोणताही स्वार्थ न ठेवता ज्या लोकांनी समाजाच्या उन्नतीसाठी आपलं कार्य केलेलं आहे, समाज एका विशिष्ट पातळीवर पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे, या सगळ्यांना आपण बाहेर काढता, त्यांना गुणगौरव करता, ही खूप लाख मोलाची गोष्ट आहे.